नगर लाल पट्टी, सुभाष ब्राह्मणे छत्रपति संभाजीनगर नीली पट्टी.
मॅट क्रमांक एक वरती एकोणऐंशी किलो रिप्याजेस तयार राहा.
दोनों भी संभाजीनगर क्या है.
एकोणऐंशी किलो रिप्याजेस बापू झरे पैलवान.
संपलेल्या कुस्तीमध्ये
चालू कुश्ती के पश्चात केशव परिवाले छत्रपति संभाजीनगर लाल पट्टी, सुभाष ब्राह्मणे छत्रपति संभाजीनगर नीली पट्टी.
आदर्श चोरटे मुंबई उपनगर विजयी. प्रथमेश पाटील लाल कास्टूममध्ये या.
ये दोनों पहलवान तैयार रहे.
ओ
ओंकार शिर्के निळ्या कास्टूममध्ये या.
बयानवे किलो के पहलवान सेकंड राउंड.
चार गुणाची कमाई निकाल. एकोणऐंशी किलो रिप्याजेस मॅट क्रमांक एक वरती रत्नदीप खाटेकर छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूमध्ये या. कुणाल शिंदे रत्नागिरी निळ्या कास्टूमध्ये या.
माती आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा विजयी.
प्रथमेश पाटील हातवर करा. प्रथमेश पाटील, ओंकार.
चव्हाण जालना लाल कास्टूमध्ये या. मयूर दगडे पुणे जिल्हा निळ्या कास्टूमध्ये या. एकोणऐंशी किलो रिप्याजेस मॅट क्रमांक एक वरती.
गोंडू भोसले सोलापूर शहर लालपेठ, विष्णू तत्पुरे लातूर निळपेठ तयार राहायचा आहे.
हॅलो हॅलो
चला माती आखाडा क्रमांक एक वर.
नाना, हे पटलं गड्या.
चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो रिप्याजेस मॅट क्रमांक एक वरती रत्नदीप खटेकर छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूम, कुणाल शिंदे रत्नागिरी निळा कास्टूम, संदीप चव्हाण जालना लाल कास्टूम मध्ये यायचंय.
सगळ्यात
अर्जुन दगडे पुणे जिल्हा निळ्या कास्टूम मध्ये या.
बहुत अच्छे, क्या बात है,
मॅट क्रमांक दोन वर संपलेल्या कुस्तीमध्ये प्रथमेश पाटील सांगली हे
बहुत शक्तिशाली भारंदाज पहलवान, वाह वाह वाह.
झिरो
विजयी. विश्वजीत मगर लाल कास्टूममध्ये या. गणेश काळे निळ्या कास्टूममध्ये या. चला पहलवान.
पहिलवा
ब्याण्णव किलो गादी विभाग.
ॲडव्होकेट वैभव धांडे,
विश्वजीत मगर पहिला पुकार.
पैलवान ऋषिकेश भाऊ धांडे यांचे बंधू या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले
गणेश काळे पहिला पुकार.
आठ
आहेत.
ब्याण्णवचे सर्व पैलवान तयार सांगितलं मी.
गुण फलक झिरो दहा.
और इस समाप्त कुश्ती में
कुस्ती संपले की वर यायचं आहे.
आपलं हार्दिक स्वागत आहे.
आकाश डेरे सोलापूर लाल कास्टूम, अनिकेत कोकाटे पुणे शहर
संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार खामकर धाराशिव फायनल मध्ये
विक्रम गायकवाड़ ये
निळा कास्टूम.
प्रवेश.
पहलवान लाल ना सर.